नमस्कार, आपण पाहताय Adarsh polkhol. बीड जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचे अगदी बोजबारा झाल्याचा चित्र आपल्याला पाहावयास मिळत आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीड जिल्हा हा क्राईमच्या विषयी मोठ्या प्रमाणावर चर्चेत आहे. अशीच घटना काल माजलगाव तालुक्यातील लऊळ येथे घडली आहे. सेवानिवृत्त असे पोलीस असलेले त्यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आलेला आहे. अगदी किरकोळ कारणामुळे प्राणघातक हल्ला करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत डेमोक्रेट पार्टीचे काही कार्यकर्ते आहेत. नेमकं हे प्रकरण काय आहे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय सांगाल, हे नेमकं प्रकरण काय होतं?
अनेक दिवसापासून काही घटनामध्ये बीड जिल्हा हा बदनाम झालेला असून तरीसुद्धा काही गुंडांना वचक अजून तरी बसली नाही. तर अशाच पद्धतीने काल एक प्रकार घडला. सिरसट नावाचे एक सेवानिवृत्त पोलीस आहेत, त्यांच्याकडे एक सालगडी म्हणून काम करतात. तर त्या सालगाड्याच्या कारखान्याच्या ऊसतोडीच्या पैशासाठी काही मुकदमाने त्यांना त्यांचं अपहरण केलं आणि तेच अपहरण केलं आणि सिरसट हे मालक म्हणून स्वतः पैसे घेऊन गेले असता तेथील काही लोकांनी म्हणजे मुकादम याने काही भाड्यावर गुंड आणून त्यांच्यावर एकदम अमानुषपणे बेदम मारहाण केली आणि त्या बेदम मारहाणीत त्यांचा जीव पण जाऊ शकत होता, अशा पद्धतीने त्यांना मारहाण केलेली आहे. तर त्या एवढंच या पोलीस प्रशासनाला या निमित्ताने सांगू इच्छितो की आतापर्यंत तर त्यांनी काही त्यांच्यावर म्हणजे काही कारवाई झाली नाही, ते गुंड अटक झाली नाहीत, फक्त NC दाखल केलेली आहे आणि NC दाखल करून सुद्धा आतापर्यंत तर काही पोलीस प्रशासन आलेलं नाही त्यांची विचारपूस करण्यासाठी. यावर प्रशासनाने असेल आणि SP साहेबांनी कडक कारवाई करावी आणि त्या गुंडांना तात्काळ अटक करून त्यांना चांगला जरब द्यावी, चांगला वचक बसावी, अशा पद्धतीने कडक शासन करावं, एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो.
नक्कीच आता तुमची मागणी आहे की कडक शासन व्हावं, मात्र आपण पाहत आहोत जिल्ह्यामध्ये कायदा सुव्यवस्था नेमकं आता मारहाणीचे प्रकरण खूप वाढत आहेत, यावर काय सांगाल?
नक्कीच यामध्ये आम्ही पोलीस प्रशासनाला वारंवार सांगून भेटून एक सामाजिक कार्याच्या निमित्ताने असो किंवा एक सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही वेळोवेळी प्रशासनाला भेटून अशा पद्धतीने त्यांचं काही दिवसापूर्वी त्यांनी एक नियम काढला होता किंवा व्हिडिओ व्हायरल करणाऱ्यावर तात्काळ अटक करण्यात यावी, अशा पद्धतीने आम्ही त्यांचं स्वागत पण केलं होतं. परंतु हे काही गुंड असतील तर त्यांना काही जरब राहिली नाही, तर अजून त्याहीपेक्षा आम्ही त्यांना विनंती करतो पोलीस प्रशासनाला की अजून कडक म्हणजे याच्यावर नियम करावे आणि जे काही गुंड असतील अशा पद्धतीचे त्यांना तात्काळ म्हणजे शासन करावं, नाही कडक शासन करावं, एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो.
नक्कीच तुम्ही सांगताय की व्हिडिओ व्हायरल करणाऱ्यावर गुन्हा दाखल होतोय, मात्र जर व्हिडिओ व्हायरल नाही केला तर असे प्रकरण म्हणजे जिथल्या तिथं दबून राहतील असं देखील वाटत नाही का तुम्हाला?
नाही नाही, व्हिडिओ व्हायरल करण्याचा हेतू म्हणजे SP साहेबांनी असं सांगितलं होतं की बाबा 2-2 4-4 वर्षाचे व्हिडिओ, म्हणजे आताचे तात्काळ व्हिडिओ नाही म्हणता येणार, जेणेकरून जे काही आपल्या हेवेदेव्यामुळं किंवा एक जुन्या दुश्मन्यामुळं काही व्हिडिओ व्हायरल करतात, अशा पद्धतीने त्यांनी नियम काढले होते. आताच्या नवीन व्हिडिओ बद्दल नाही, जर तात्काळ व्हिडिओ असतील तर त्याची दखल घेणारच आहेत.
नक्कीच तुम्ही पीडिताची भेट घेतलेली आहे, कशा पद्धतीने मारहाण झालेली आहे?
त्यांना आम्ही डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या पक्षाच्या वतीने पदाधिकारी सगळे आम्ही सोबत गेलो, त्यांची चौकशी केली, पाहिले आम्ही डोक्यावर एक पोलीस सेवानिवृत्त पोलीस आहेत आणि अशा पद्धतीने जर सेवानिवृत्त पोलिसाला जर डोक्यावर असेल, एक कमरेच्या भागावर असेल, बॅक साईडला असेल, मांड्यावर असेल, पूर्णपणे अमानुषपणे बेदम मारहाण, एकदम त्यांचा त्याच्यामध्ये जीव पण जाऊ शकत होता, अशा पद्धतीने त्यांना मारहाण केलेली आहे.
नक्कीच मोठ्या प्रमाणावर मारहाण केलेली आहे. हत्या प्रकरणानंतर जसं बीडमध्ये गँगवॉर किंवा असे मारहाणीचे प्रकार घडत आहेत, याकडे प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने खास लक्ष देणं महत्त्वाचं आहे. कॅमेरा पर्सन राहुल गायकेसह मी नितेश उपाध्याय, बीड.